Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव तालुक्यातील झाडगाव येथील लखाजी महाराज विद्यालयात यवतमाळ जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न. राळेगाव तालुक्यातील झाडगाव येथील लखाजी महाराज विद्यालयात यवतमाळ जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. या विज्ञान प्रदर्शनात यवतमाळ जिल्ह्यातील सोळाही तालुक्यातील विद्यार्थ्यांनी भेट देऊन आपापले विविध विज्ञान प्रयोग प्रदर्शनात ठेवण्यात आलेले होते. या प्रदर्शनात दिव्यांग विद्यार्थ्यांनी सुद्धा आपले प्रयोग प्रदर्शनात ठेवले होते. या प्रदर्शनात अशोक उईकई आमदार राळेगाव विधानसभा क्षेत्र, संजीव रेड्डी बोतकुलवार आमदार वणी विधानसभा क्षेत्र, किरण सरनाईक शिक्षक आमदार लखाजी महाराज विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष दीपकराव कोल्हे, चित्तरंजन कोल्हे ज्येष्ठ संचालक, शेर अली बापू लालानी जिल्हा परिषद मुख्याधिकारी, मेनका घोष पटलेसर अमरावती शिक्षण संचालक, जयश्री राऊत जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी, प्रदीप गोडे उपशिक्षणाधिकारी, केशव पवार गट विकास अधिकारी राळेगाव पंचायत समिती, श्रीमती सरलाताई देवतळे गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती राळेगाव, चंद्रभान शेळके शिक्षण विस्तार अधिकारी राळेगाव तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख तथा सर्व राळेगाव तालुक्यातील मुख्याध्यापक तथा सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्यांच्या कार्यकर्तृत्वाने आम्हाला नेहमीच प्रेरणा मिळाली, असे श्री चित्तरंजन दादा कोल्हे यांची नुकतीच भाजपा तालुध्यक्ष तालुकाध्यक्ष पदी निवड झाल्याबद्दल माननीय आमदार संजीवजी बोतकुलवार सर यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करते.